नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी, विवेक रुरल डेव्हलपमेंट सेंटर तर्फे.
आदिवासी भगिनींनी रक्षाबंधनासाठी फार सुंदर राख्या बनवलेल्या आहेत. त्या पर्यावरण पूरक सुद्धा आहेत.
या राख्यांमध्ये अनेक वृक्षांच्या बिया सुद्धा त्यांनी ठेवलेल्या आहेत. त्यामुळे ही राखी जेव्हा निसर्गामध्ये सामील होईल, तिचं पुन्हा रिसायकलिंग होत असेल, त्यावेळेस वृक्ष निर्माण होणार आहेत.
आणि या राख्या आपण घरपोच मिळवू शकता. आपली थोडीशी मदत या आदिवासी भगिनींचा संसार सावरायला नक्कीच उपयोगी ठरू शकते.
सगळ्यांना विनंती की या राख्या तुम्ही खरेदी कराव्यात, स्वतः खरेदी कराव्यात आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींनाही सांगाव्यात.
तर त्या तुम्हाला sevaved.com या वेबसाईटवरून नक्कीच खरेदी करता येतील. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, नक्कीच खरेदी करा आणि त्यांच्या या कलेला दाद द्या.